बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 16वे. भावकीनं मोटवानाच्या जागा बदलायला लावल्या. समायिकात ठिये करून दिले नाहीत. विरोध केला, भांडायला लागले. नमनालाच भांडण नको म्हणून आमच्या माणसांनी स्वतःच्या हद्दीत कुया काढायला सुरुवात केली. 3-4 पुरुष उंचीचे कुये काढले, बाजवा पुरल्या. राघू सुतारला बोलवून चाक कना चाकपट्ट्या मखर करून घेतलं. इट्टू चांबाराच्या बापाकडनं मोठा सांदरून घेतल्या. मांगाच्या रामदाकडनं नाडं सौंदूर कासरं वळून घेतलं. मला कधी सुताराकडं जा, कधी चांबाराकडं जा, कधी मांगवाड्यात जा अशी धावाधाव करावी लागायची. रानातनं गाव आणि गावातनं रान असं हेलपाट्यावारी शिंगरू मरायची पाळी आली. छाती इतक्या पलाने रचताना ढेकळं आणावी लागायची, त्यात पार भेंडळून जायचा. मोटवनं सजून तयार झाली. धाव बनवली. काळ्या मातीनं लिपाण घोळून केलं. मोठा सुरू झाल्या. नदीचं पाणी मोठ्यानं लिपणात पडू लागलं. लिपणातलं पलानीत, पलानीतनं पाटात आणि मग पाटाचं पाणी रान पिऊ लागलं. रानाचा काळ मिटला. तान्ह्याला पिकांचा जीव थंड झाला. पाटानं रानात जाणारं खळखळ पाणी पाहून माझ्या एरझाऱ्यांचं सोनं सोनं झालं. दादा सारं कष्ट विसरून गेले. डुऱ्याचा पांग फिटल्याचं पाहून समाधानानं त्यांचे डोळे भरून आले. पहिल्याच साली मोठ्या हौसेनं देशी ऊसाची लागण केली. पिवळ्या तांबड्या पट्ट्याच्या ऊसांच्या कांडीला डोळं फुटलं आणि नदीचं पाणी आटलं. नदीचं पात्र मोठं, त्यात कुळव घातलं. खोल खोल खड्डे काढले. वाळूतनं उमाळे सुटले, झरे लागले. कुडचून पाणी काढावं लागे. रात्रंदिवस हेच काम, खड्डा आणि खड्डा. मीही कुयातला गाळ काढायला खडुळलेल्या पाण्यात बुड्या मारायचा, गाळ काढायचा. डोळ्यात चिखल पाणी जायचं, डोळे रापायचे, बोचायचे, लाल व्हायचे. अंग गाळाच्या रीतीनं तटतटू लागायचं. हातपाय किंजवायचे, छाती गारठायची. मग उन्हात तापल्या वाळूवर पालथं पडायचं, शेकाटा घ्यायचा. तापल्या वाळूचे चटके बसू लागले की कुयाच्या गाळात उतरायचं. मी पहिल्यांदा मोठ हाणायला शिकलो ते इथंच, डुऱ्यातच. बैल धाववरनं मागं सरायची.
मोठ बुडताना सौंदूर पायात धरणं, मोठ ओतायला येताना नाड्यावर बसणं अवघड वाटायचं. या साऱ्या घोळात शाळा बुडायची, अभ्यास मागं राहायचा. रानात आलं की शाळा विसरून जायची. दादांना कामाला माणूस हवाच होता. पाण्याचा फेरा झाला की मग म्हणायचं, पोरा साळा रे. शाळेची आठवण करून द्यायची. माझ्या डोळ्यांसमोर मास्तरांच्या हातातला रूळ दिसायचा. शाळेत आलं की रान विसरून जायचं. तिथली काळ काम वेगाची गणितं पाठी लागायची. शाळा बुडाली तरी मी अभ्यास भरून काढणारा विद्यार्थी आहे असं जाणून मास्तर फार कठोरपणाने छड्या मारत नसत. त्यामुळं मला अभ्यास करायची तळमळ लागे. डुऱ्यातलं रान हाताखाली आलं. कामं वाढली. बाद्यातल्या रानात माणसं गुंतून जाऊ लागली. दोन्हीकडं वस्त्या झाल्या. जेवणं पोचवायची पंचायत होऊ लागली. एकीकडं आई जेवण घेऊन जाई, दुसरीकडं मी. मला अडचण झाली की आनंद हळूहळू जाई. त्यात आणखी एका गोष्टीची भर पडली. नेरल्याचा शंकर दिंडा दादाकडं आला आणि म्हणाला, चंद्रुदा, म्या शंकर दिंडा नेरल्याचा, भिवा दिंड्याचा ना वय? तुम्हीच फणसाळकराचं खंडाचं रान केलायसा ना वय? त्यासाठी आल तू. काय काम काढलं? खंडात वाटा द्यायचा आहे. मग तू करावास असं आम्हाला वाटतंय. पर कसं जमायचं? 2-3 रानं करायची म्हणजे. हे आता पोरं आल्यात की हाताखाली. थोरल्याला आबाला दे आमच्याकडे. अवघड होईल सारं. अवघड कसलं त्यात? बाद्याकडलाच तर रान आहे खंडाचं. पोरास विचारावं लागेल का? दादा कोड्यात पडले. शंकर दिंडा नेरल्याचा. आमच्या गावापासनं 2 मैलावर नेरलं. शिवला शिव लागून बाद्याच्या वाटसनं दिंड्याची शेतं दिसत. खंडाचं रान तर बाद्याच्या हद्दीला लागूनच होतं. भेडसगावच्या हद्दीत खंडाचं रान मोडतंय, पण नेरल्याच्या दिंड्यांनी कर्तव्याला घेतलं होतं. फणसाळकर भेडसगावचे ब्राह्मण. आमच्या गावात ब्राह्मणांची घरं जास्त, त्यांची शेतही जास्त. गावचे शेतकरी ती शेतं खंडानं करीत. बऱ्याचशा ब्राह्मणांनी गावं सोडलेली, शहरं धरलेली. मूठभर ब्राह्मण मंडळी गावची पांढरं धरून राहिलेली. गावात महादू भट, विनायक आबा, पिलू भट, दिगंबर भट, हरित्र्यंबक, बाबूराव वकील, राम विभूते, आमच्या घराजवळचा किंका आणि राम कंटू यांचंच वास्तव्य होतं.
गाव सोडून गेलेल्यात फणसाळकरांचं घर होतं. का आणि कशासाठी गेलं ते ते माहीत नाही. फार दिवसापासून त्यांचा गावाशी संपर्कच नव्हता. अचानक 2-3 वर्षांपासून गोविंद फणसाळकर म्हणून एक म्हातारा गावात आला. कनशाचं घर भाड्यानं घेऊन राहिला. शेतं भातं पाहू लागला. ढांगच्या ढांग होता. त्याचं शेत दिंड्यानं केलं होतं. चांगला 8 एकराचा डाग. पळसवाडीच्या बाजार वाटपासनं पार नदीपर्यंत पसरल्या रानात नजरी पोचायची नाही. ते एवढं रान एकट्या दिंड्याला झेपत नव्हतं. दादांचं कष्ट त्यांच्या कानावर होतं. दादांचं इमान माहिती होतं. म्हणून तर 2 गावात दादांचीच पसंती त्यांनी केली होती. दादांनी आईचा विचार घेतला. आबा, आप्पा, तात्या यांना एकत्र बसवून विचार केला. डुरा दादानं निम्म्या सांभाळायचा, बाद आप्पाने तात्यानं बघायचं, आबानं खंडाचा वाटा आवरावा. आनंदही हाताखाली आला होता. आईची तारांबळ होईल, पण साऱ्यांनी कसं तरी निभवून न्यायचं ठरलं. एका सालापुरता वाटा करायचा निश्चय झाला. मग पुढचं पुढं पाहू. खंडाच्या रानात वाटा केला. आबा तिकडे राबू लागला. हा वाटा गड्याचा होता. पूर्ण वाटा म्हणजे 2 बैलांचा, अर्धा वाटा म्हणजे 1 बैलाचा आणि चौथाई वाटा म्हणजे एका गड्याचा. गड्याचा वाटा म्हणजे नुसती राबणूकच. रात्रंदिवस कष्टात बुडवून घ्यायचं. दिंड्याची माणसं औत पाण्याचं सगळं आबाला करायला लावीत. हलकी सालकी बारीक सारीक कामं हे आबाकडनं करवून घेत. आपल्याला राबवून घेतायत असं आबाला वाटे. तरीही आबा कष्टाला मागं पुढं पाहत नव्हता. आबाला घर पुढं काढायचं होतं. अण्णानं शेवटच्या वेळी मुंबईला जाताना आबाला जवळ घेऊन सांगितलं होतं, कष्टाला भ्यायचं नाही, घर पुढं आणायचंय आपल्याला. मी मुंबईत त्याच साठनं राबतोय, तुम्ही इथं साथ द्या, मग घर पुढे यायला येळ लागायचा नाही. कष्टानं माणूस मरत नाही, दिस पालटत्यात. आबाच्या मनावर अण्णांचं हे शब्द कोरलं गेलं होतं. अण्णा गेला, काम अर्धच राहिलं. आता आपण झटायला हवं असं आबाला वाटे. आबा करारी होता. त्यानं किंकाचं कंटूर आणायचं काम आप्पावर सोपवलं. आपण दिंड्याच्या वाट्यात कष्ट उपसू लागला. दादाने डुऱ्यात मोठची जुपी केल्यापासून डुकऱ्या करायला आष्ट्या वाळव्याकडे जायचं बंद केलं. राबून आपल्या रानातच धान्य मळू लागले. कशी बशी महाशिवरात्र उलटली आणि आबा दादांना म्हणाला, गड्याच्या वाट्यात राबणं मला पटना. मग दादा म्हणाले, बैलाचा वाटा करूया. पर त्याला आणखी एक बैल न ग का? इकत घ्यायचा. तोंडाची गोष्ट आहे का ही? किंकाकडून मागू का कर्जाऊ पैसे? नग, देणार नाहीत ती. बैलापायी काय नडलंय काय? आबा खुतून बसला, नाराज झाला. नुसत्या गड्यापोटी किती राबायचं असं म्हणाला. आई भीत भीत म्हणाली, म्या सांगतो तसं करता का? कसं? माझा दागिना हाय त्यो इकून टाका, ठेवून तरी काय करायचा? जुना होण्यापर्यास उपयोगी तरी पडेल. दागिना असावा घरात, येळ प्रसंगाला उपयोगी पडतोय. दादा म्हणाले, मग ही अडचण आहेच की. वाटा फायद्याचा झाला की म्या करून देईन नवा दागिना. आबा. बोलण्यानं बोलणं झालं. आईची वज्रटीक विकायचं ठरलं. नरहरी सोनाराच्या बाकडं दागिना विकला, पण आलेलं पैसं बैलाला पुरेसं होणार नव्हतं. नागझरीच्या कुंडाच्या दऱ्यातील लाकूड तोड संपली होती. दादा जळणाचं लाकूड घेत नव्हतं. गाडी भरून शेळायला जात नव्हती. गाडीचं काम फारसं नव्हतं. पडून राहण्यापेक्षा विकल्याली काय वाईट म्हणून दादाने विचार केला. रानामाळातील वैरण काडी आणायची झाली तर कुणाची बी गाडी तेवढ्यापुरती बघता येईल असा विचार केला आणि गाडी विकून टाकली. आईची वज्रटीक मोडून गाडी विकून आलेलं पैसं दादाने आबाच्या हातात दिलं. चांगला बघून बैल आण असं सांगितलं. आबानं मलकापूरचा बाजार गाठला. आबाला हेरून एका हेड्यानं आबाला गाठला. त्यानं एक बैल दाखवला. आबानं बैलाच्या मालकाला बैलाचं काम विचारलं, त्याची खोड विचारली, त्याचं खाणं पिणं विचारलं. त्यावर हेड्या म्हणाला, इच्चारू नका मालक, 100 नंबरी सोना आहे. कामाला झुपील तिथं माझा बाबा उभाच वय. आबानं विश्वास ठेवला, पैसे दिले, बैलाला कासरा लावला. बैल दारात आल्यावर आई हरकून गेली. अक्काताई आनंदा आनंदानं नाचली. मी बैलाच्या अवतीभोवती फिरलो. आईनं बैलाला ओवाळलं. भाकरीचा तुकडा बैलावरनं ओवाळून टाकला. दुसरा तुकडा बैलाला चारला. बैल दिसायला चांगला. आईनं त्याच्या मातुटीला काळा दोरा बांधला. दादा, आप्पा, तात्या खुश झाले.
दुसऱ्या दिवशी खंडाच्या रानात बैल नांगरीला झुपला. पहिल्यांदा जुमानावर ठेवता ठेवता बैलानं मान बाजूला काढली. आबाच्या मनाला चटका बसला. नांगराचं कसं बस एक तास निघालं आणि दुसऱ्या तासाला बैलानं बसकनच मारली. बैल बशा निघाला. आबाचं काळीज फाटलं, डोकं बधीर झालं. आता दादांना काय तोंड दाखवायचं म्हणून बैल दावणीला बांधला आणि त्या हेड्याला शोधल्याला रात्रभर चालत राहिला. हेड्यानं दिला ठाव ठिकाणा खोटाच. त्यानं आबासारख्या नवक्या पोराला हातोहात फसवलं होतं. आबा फसला होता. घरी यायला आबाला तोंड नव्हतं. आईची वज्रटीक आबाच्या नजरेसमोर तळत होती. होणारा दादांचा संताप आठवून आबा सैरभैर झाला. दादा बोल लावील, मारझोड करील या भीतीनं आबानं घर सोडलं, गाव सोडलं, नामुष्कीनं गांगरला. 2 दिवस गेले, आठवडा ओलांडला, पंधरवडा मागं पडला तरी आबा मागं आला नाही. मागं अण्णा घरापासून दुरावला होता, अण्णाला मुकलं होतं घर, आता आबा पारका झाला होता. आईनं खाणं पिणं सोडलं. आम्ही पोरं पार काळवंडून गेलो. दादा चौ मुलखात फिर फिर फिरलं, पाहुण्या पैकडं पाहिलं, पण आबाचा पत्ता लागला नाही. दिवसामागून दिवस जात चाललं. घर अधिक खचत खचत गेलं. आबाचा पत्त्या लागला नाही. आबा गेला आणि घराची घडी विस्कटल्यासारखी झाली. आईचं ध्यान कामावर लागत नव्हतं. दादाची ताना ताण होत होती. ते चिडचिडे झाले होते. आबा होता तेव्हा कसं नीट चाललं होतं. तिन्ही जाप्त्यावर कामं सजागती चालली होती. आता दादांना सगळीकडे धावाधाव करावी लागत होती. बाद्याकडे बघावं लागत होतं. डुरात्र मनाला भुनभुन लावी. खंडातला दादाने नाही म्हणत वाटा चालू ठेवला. तिकडं आप्पाला जोडून दिलं. गड्याचाच वाटा ठेवला. बशा बैल दावणीला होताच. तो फुक्कटची वैरण खातो म्हणून दादांना राग आला. तो फुक्कटची वैरण खातो म्हणून दादांना राग आला की शेण काढायच्या फावड्याने बेरडस्तवर मारीत. त्या संतापाच्या झिटीत त्याला अवताला जुंपीत, बसला की चाबकानं फोडीत, तरीही तो उठत नसे. मग बशा बैलाच्या शेपटीला कडकडवून चावीत. मग तो उठे. दरा दरा आवत घेऊन पळे. दादांना जास्तच राग येई आणि हाताला घावल त्यानं त्याला मारीत. वैताग वैताग वैतागायचे आणि आबाला शिव्यांची लाखोली व्हायचे. बशा बैलाचं खरं खरं गुण सांगून येईल त्या किमतीला विकून टाकायचा असं दादांनी ठरवलं.
आपल्यासारखं कुणा गरिबाचं घर बुडायला नको म्हणून येईल त्या गिरायकाला बैलाचं गुण सांगित. खरं तर दिसायला बैल चांगला होता. शिंग कोचारी होती, कान लांब सडक होतं, कातडीवरची लव कशी गुलगुलीत लागे, शेपटीचा गोंडा सुरेख दिसायचा. दिसायला वरून चांगलं रूप होतं. कुणाच्याही मनात भरावा असाच बैल होता. आबाच्या गळ्यात म्हणूनच बांधला गेला होता. सांगितल्याशिवाय त्याची खोड कशी कळणार? दादांनी अखेर बैलाचं गुण सांगून वरून फुकटा फुकटी लुटून दिला. रोजची काळी तोड संपली. पण तरीही सगळं घरच चिडचिड झालं होतं. आबाचा राग माझ्यावर निघत होता. दादा माझ्या शाळेवर उठले, म्हणाले,
बास झाली तुझी शाळा. त्यो योग गळ्याला फास लावून गेला. तुम्ही सारी अंगोअंग वागा आणि म्या मरतू कामाच्या रगाड्यात. काय न ग, बास झालं तुझं साळपण.
परीक्षा आली या जवळ, 2 महिन्यावर राहिली या. मी कळवळून म्हणालो.
माझ्या काय मरणाची वाट बघताय भैर सारी? ए, ती परीक्षा न ग आणि परीक्षा न ग, पोटाला घालीत नाही ती.
आईनं दादांना परोपरीनं समजावलं. मी काम करण्याच्या अटीवर ते तयार झाले. माझी ओढाताण सुरू झाली. इकडं शाळेत छडी घेऊन मास्तर उभे, तर तिकडे रानात निगडीची फोक घेऊन दादा उभे. शाळेत रान आडवं यायचं, रानात शाळा जीवाला ओढणी लावी. रात्रीच्या अभ्यासाची शाळा चुकायची. रात्रीचं वस्तीवर जेवण पोचवायचं. धावत रात्रीची शाळा गाठायची. त्यात यंदाच्या उन्हाळ्याची भर पडली. अंग भाजून काढणाऱ्या उन्हानं विहिरी कोरड्या ठणठणीत पडल्या. नदीचं खड्डं आटलं. आमच्या तळ्याचं पाणी कधी नव्हे ते खोल खोल गेलं. कधी अंत न लागणारा तळ्याचा तळवटा उघडा पडत चालला. गावच्या पिण्याच्या पाण्याचा आड पार तळाला गेला. साऱ्या गावाला या एकाच आडाचं पाणी. कुरवाडी तिथंच पाणी भरीत, मांग म्हार चांबार तिथंच पाण्याला येई. आडाला 3 रहाट होते. त्यांनी पाणी शेंदायला वेळ लागायचा. रहाटासाठी भांडाभांडी होई. म्हार मांग चांबाराची माणसं कोणी पाणी वाढेल म्हणून सारा येळभर आडाभोवती बसून राहत. ती पाणी वाडा म्हणीत, माणसं खेकसून शिव्या देत, वाटला लागत. शेवटी आडाच्या पाण्यानं तळ कोरडा केला आणि सारी ताना ताण झाली. घरासाठनं मला पाण्याला जावं लागे. आई दळण स्वयंपाक पाण्याच्या मागे लागे. मग पाणी आणायला कुणीच नस. आनंदा लहान होता. अक्काताई तर एवढी एवढीशीच. अक्का लग्न होऊन गेलेली. बाकीची रानामाळात. मग मलाच पाणी आणावं लागे.
आधी रहाट ओढायला येत नसे. मी दोर रहाटाला बांधला की बिनदोराचं माणूस मला रहाट ओढू लागे. माझ्या घागरी भरी, आपल्याही घागरी भरून घे. हळूहळू मला रहाट ओढायची अटकळ आली. माझा मी पाणी भरी. मग जमलं तर म्हारा मांगाच्या बाया माणसांना पाणी वाढी. या माणसांच्या विषयीचा एक प्रश्न माझ्या नकळत्या वयापासून सतावत होता. आमची आई तशी प्रेमळ, गरीब स्वतःच होती, पण गोरगरिबाबद्दल तिच्या मनात ममता होती, कनवाळू होती. ती म्हारा मांगांचं कुणी ताकाला आलं की आपल्यातलं थोडं का होईना ताक ती वाडी. एकदा विटाई मांगीन ताकाला आली. ती आम्हाला दोरखंड दी, शिक्क दी. आई तिला ताक वरून वाढू लागली. मी म्हणालो, आई विठाईला वरून का वाढतीस ताक? ती मांगाची हाय. मग शिवाशिव होती म्हणजे काय होतंय? हाताला हात लागला की शिवाशिव झाली म्हणत्यात. फडक्याला हात लावला तर शिवाशिवच ती. मग ती दह्याचं लोटकं ठेवायला वाकाचं शिक्क देती, त्यानं लोटक्याला शिवाशिव होत नाही? मग त्यातलं दही कसं आम्हाला घालतीस? माझी बालबुद्धी बोलली. आईला उत्तर काय द्यावं ते सुचलंच नाही. मला गप्प बसण्यासाठी म्हणाली, गप्प बस मुडद्या, काहीतरी विचारतोय. असाच प्रश्न अजून मला पडतो. मांगाने वळलेला त्यांच्या हाताचा दोर पाण्याला चालतो, त्या दोरानं काढलेलं पाणी चालतं, मग आडाचं पाणी त्यांनी काढायला का चालत नाही? काहीतरी चुकतंय असं मला वाटायचं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.